नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क अंतर्गत जी चपराशी पोस्टसाठी दोन हजार तेवीसला एक्झाम झालेली होती, तर त्याची आता अंतिम यादी जी आहे तर ती वेबसाईटवर आलेली आहे. तर ते कशा प्रकारे चेक करायची ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्काच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. त्याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर असे वे वेब पेज ओपन झालेले दिसेल. त्यामध्ये तुम्हाला खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर इथे बघा अद्ययावत बातम्या, यामध्ये खाली बघा अधिक अद्ययावत बातम्या, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर येथे बघा चपराशी पदाची अंतिम निवड यादी यवतमाळ, या लिंकवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर येथे बघा जे विद्यार्थी आहेत, सहा विद्यार्थी सिलेक्ट केलेले आहेत, तर त्यांची नावं दिलेली आहेत. त्यानंतर पुढे मार्क्स पण दिलेले आहे आणि समोर कॅटेगरी पण मेन्शन केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तसेच या पी डी एफची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.